नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र महाराष्ट्रासह देशभरामध्ये सध्या लोकसभा निवडणुकीचं वारं वाहताना आपल्याला बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे सर्व पक्षीय नेत्यांकडूनही आणि अपक्ष उमेदवारांकडूनही आता जोरदार तयारी लोकसभेची सुरू झालेली आहे. अशातच आता सर्वात महत्त्वाचा ठरणार आहे तो म्हणजे जरांगे पाटील फॅक्टर. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण जर बघितलं असेल तर आतापर्यंत ज्या पद्धतीनं निवडणुका पार पडल्या आहेत आणि ज्या ज्यावेळी असं एकंदर जनसामान्यांचं आंदोलन उभं राहिलेलं आहे त्यावेळी देशाच्याही राजकारणाला वेगळं वळण लावण्याचं काम महाराष्ट्रानं केलं. महाराष्ट्रातूनच अण्णा हजारे यांचं सुरू झालेलं आंदोलन होतं, ज्या आंदोलनानं देशाची सत्ता बदलून ठेवलेलं होतं. आता अशातच आपण जर बघितलं तर जन आंदोलन म्हणून जरांगे पाटलांचंही होतं. आता हे आंदोलन महाराष्ट्राला एक नवी दिशा दशा देणार का हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार. एकंदरीतच मित्रांनो आपण जर बघितलं तर गेल्या दोन महिन्यांपासून जरांगे पाटील हे अतिशय वेगळ्या पद्धतीनं आणि आक्रमकपणाने या ठिकाणी मराठा समाजाची बाजू मांडताना आपल्याला बघायला मिळतात. विषय म्हणजे आपण जर बघितलं तर अगदी शांत आणि संयमानं त्यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो लावून धरलाय. मात्र त्यांच्यासोबत असलेले मराठा तरुण हे नेहमी आक्रमक भूमिकेमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे कुठल्याही प्रकारच्या आंदोलनामध्ये कुठल्याही प्रकारची या ठिकाणी कसलीही आक्रमकता न दाखवता शांततेच्या मार्गाने मात्र त्यामध्ये जी काही आपली एकंदरीतच मागणी आहे ती आक्रमकपणे मांडणे ह्या तो आक्रमकपणा त्यांच्या आंदोलनामध्ये आपल्याला आतापर्यंत दिसून आलाय आणि तोच आक्रमकपणा आजही कायम आहे. विशेष म्हणजे काल परवा त्यांनी बैठक बोलवली आणि या बैठकीमध्ये एक मोठी घोषणा केली ज्यामुळं सत्ताधाऱ्यांचे मात्र धाबे दणाणल्याचे आपल्याला बघायला मिळालं. विशेष म्हणजे आतापर्यंत जरांगे पाटलांवरती ते शरद पवारांचा माणूस आहे किंवा विरोधकांचा माणूस आहे अशी टीका होत होती. मात्र आता जरांगे पाटलांच्या या एका घोषणेमुळं सत्ताधाऱ्यांचीही आणि विरोधकांचीही चांगली दमछाक होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. विशेष म्हणजे दोघांवरतीही त्यांच्या या घोषणेचा मोठा प्रभाव पडणार आहे आणि त्यांच्या अनेक उमेदवारांना या ठिकाणी पराभूतच्या तंबेमध्ये पराभवाच्या तंबूमध्ये परतावं लागेल अशी देखील परिस्थिती जरांगे पाटलांनी आता महाराष्ट्रामध्ये उपस्थित केली आहे. विशेष म्हणजे त्यांनी या बैठकीमध्ये घोषणा केली की प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये एक उमेदवार हा मराठ्यांचा असणार आहे आणि आता मराठ्यांना आपली ताकद जी आहे ती या सर्व पक्षीय नेत्यांना आणि राजकीय पक्षांना दाखवून द्यावी लागणार आहे. विशेष म्हणजे आतापर्यंत ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांच्यावरती सातत्यानं टीका करणारे जरांगे पाटील होते तेच जरांगे पाटील आता सर्वपक्षीय नेत्यांविरोधामध्ये स्टँड घेताना आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा त्यांच्यावरती आता आरोप प्रत्यारोप होणार नाही की ते शरद पवारांचे माणूस आहेत किंवा उद्धव ठाकरे यांचे माणूस आहेत. विशेष म्हणजे हा माणूस त्यांचाच आहे असं सातत्यानं आरोप केले जात होते. अनेक जण बोलावते त्यांचे धनी वेगळे होते, त्यांना सर्वांना जरांगे पाटलांच्या विरोधात उभं करण्याचं काम या ठिकाणी सत्ताधारी पक्षातील काही मंडळींनी केलंय, ते देखील लपून राहिलेलं नाहीये. आता त्या लोकांना उभं करून अशा पद्धतीचं राजकारण केलं गेलं की जरांगे पाटलांच्याच विरोधामध्ये त्यांना भूमिका घ्यायला भाग पाडलं.
मात्र इतक्या सर्व गोष्टी करूनही कुठल्याही प्रकारचा प्रभाव या मराठा आंदोलनावरती पडला नाही किंवा जरांगे पाटील समर्थकांवरती पडलेला नाही. आजही तितकीच मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी ही जरांगे पाटील यांच्या पाठीमागे जमत असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. आणि याच निमित्तानं आता जरांगे पाटील हे लोकसभेमध्ये किंग मेकरची भूमिका बजावणार असल्याचं आपल्याला बघायला मिळतात. विशेष म्हणजे त्यांनी प्रत्येक लोकसभा मतदारसंघामधून या ठिकाणी एकंदरीतच लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करणारे पत्र लेखी मागवलेले आहेत की तुम्ही मला लेखी द्या, लोकांचं नेमकी काय म्हणणं आहे, त्यांना नेमकी काय वाटतंय की कोणता उमेदवार कशा पद्धतीनं द्यायला हवा, या सगळ्या गोष्टींची आखणी करायचं त्यांनी सांगितलेलं आहे. उमेदवाराला देखील सांगितलंय की तुला जर उमेदवार व्हायचं आहे तर तुझ्या पाठीमागं किती लोक आहेत, किती गावातून आहेत, त्यांचं म्हणणं नेमकी काय आहे, तो नकार देतोय तर का नकार देतोय, या इत्यंभूत गोष्टी माझ्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे असं जरांगे पाटलांनी सांगितलंय. आता जरांगे पाटलांचा प्रभाव हा अनेक लोकसभा मतदारसंघावर पडणार आहे. त्यात विशेष करून आपण जर बघितलं तर खानदेश, मराठवाडा आणि त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र या सर्व भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जरांगे पाटलांचा प्रभाव पडणार आहे. विशेष म्हणजे आपण जर बघितलं तर आतापर्यंत मराठा वोटर्स आणि शरद पवार जणू काही एक समीकरण होतं, त्यातच भाजप देखील प्रयत्नात होतं की मराठा वोटर्स हे आपल्याकडे यायला हवेत, मात्र मराठा वोटर्स तिकडे जात नाहीये हे लक्षात आल्यानंतर त्यांनी eknathshinde असतील, अशोकराव चव्हाण असतील, अजितदादा असतील, इतकंच काय तर आता राज ठाकरेंना सोबत घेण्याचं काम केलं, जेणेकरून मराठ्यांची जी काही हक्काची वोट बँक आहे ती आपल्याकडे खेचण्यात त्यांना यश येईल आणि यातून मात्र आपला जो काही पंचेचाळीसचा आकडा आहे हा निर्वाधपणे आपल्याला पार करता येईल अशा स्वरूपाची एकंदरीतच रणनीती जी होती ती आखण्याचं काम भाजपने केलं. मात्र भाजप त्यात देखील अपयश त्यांना आलंय, त्यात देखील ते यशस्वी होऊ शकले नाही. दुसरीकडे मात्र ज्या राष्ट्रवादीची हक्काची वोट बँक म्हणून मराठा समाजाला ओळखले जात होतं किंवा ज्या शिवसेनेची हक्काची वोट बँक म्हणून मराठा समाजाला ओळखलं जात होता, तोच मराठा समाज आता शिवसेना आणि राष्ट्रवादी म्हणजे दोन्हीही राष्ट्रवादीचे गट असेल, अजित पवार, शरद पवार किंवा त्यानंतर शिवसेनेचे eknathshinde, उद्धव ठाकरे या दोघांपासूनही आता हा हक्काचा वोट बँक जो आहे तो कुठेतरी दुरावल्याचा बघायला मिळत आहे. मात्र मात्र आपण जर बघितलं तर ओबीसी जो काही वोट बँक आहे हा भाजपच्या बाजूने आजही आहे, त्यामुळे निश्चितच जरांगे पाटलांचा हा जो फॅक्टर आहे हा फॅक्टर प्रभावीपणे कोणाला जर या ठिकाणी नुकसानदायक ठरू शकतो तर तो म्हणजे महाविकास आघाडीला. महायुतीला मात्र कुठेतरी याचा फायदा होताना बघायला मिळेल. आणि काही ठिकाणी असं देखील होऊ शकतं की सातारासारखी लोकसभा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी मराठा फॅक्टर जोरदार चालू शकतो, त्या ठिकाणी मराठ्यांचा एखादा उमेदवार जो कोणी असेल किंवा जरांगे पाटलांनी जो काही उमेदवार त्या ठिकाणी दिलेला असेल तो निश्चितच त्या ठिकाणी निवडून येऊ शकतो, अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी उपस्थित होऊ शकते. त्यातच आपण जर विदर्भात गेलो तर विदर्भामध्ये मराठा समाजाची इतकी मोठ्या प्रमाणात ताकद नाही आहे, त्या ठिकाणी ओबीसी फॅक्टर चालतो, त्यामुळे निश्चितच त्या ठिकाणी भाजपच्या असेल किंवा इतर विरोधी पक्षातील काँग्रेसचे उमेदवार असतील त्यांना कोणालाही त्या ठिकाणी धक्का लागू शकत नाही, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. मात्र मराठवाड्यामध्ये आपण जर आलो तर जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, लातूर असेल, इतर उस्मानाबाद असेल, इतर कुठलेही जिल्हे आपण आजूबाजूचे घेतले तर निश्चितच त्या ठिकाणी निर्णायक मतं या ठिकाणी मराठा समाजाचे आहे आणि हे निर्णायक मतं मात्र भाजपला पराभवाचा स्वाद चाखू शकतात असे एकंदरीतच परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. आता जरांगे पाटलांची ही भूमिका ना तर विरोधकांना साजेशी आहे ना तर सत्ताधाऱ्यांना, त्यामुळं सर्वांचेच नाकी नऊ आले की काय अशी परिस्थिती जरांगे पाटलांच्या कालच्या या बैठकीनं उपस्थित केली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये मात्र सर्व चित्र जी आहेत ती चित्र बदलताना आपल्याला बघायला मिळतील. विशेष म्हणजे या ठिकाणी अपक्ष उमेदवारांचा विजय काही ठिकाणी होताना बघायला मिळेल, तर काही ठिकाणी मात्र वंचित बहुजन आघाडीनं महाविकास आघाडीला जो काही पाठिंबा दिला आहे त्यातून मात्र त्या ठिकाणी त्यांचा विजय होताना बघायला मिळेल. तर अनेक ठिकाणचे मतदारसंघ असे आहेत की ज्या ठिकाणी भाजप देखील मराठा चेहरा देऊ पाहत आहे, त्या ठिकाणी मराठा चेहऱ्यांचा विजय निश्चित मानला जातोय. त्यामुळं त्या त्या ठिकाणची जी काही राजकीय पार्श्वभूमी आहे किंवा राजकीय जे काही जातीय धर्मीय समीकरणं जी आहेत त्यानुसार आता त्या ठिकाणची वोट बँक जी आहे ती तयार होताना आणि त्या ठिकाणचं राजकीय भवितव्य ठरवताना आपल्याला बघायला मिळतील. विशेष म्हणजे एकंदरीतच राजकीय गणितं जी आहेत ही गणितं मात्र भाजपला कुठेतरी फायदेशीर ठरणारी आहे असंच एकंदरीत मानलं जात आहे. त्यामुळं जे जरांगे पाटलांवरती सातत्यानं आरोप होत होते की ते विरोधकांचे व्यक्ती आहेत किंवा शरद पवारांनी उभा केलेला माणूस आहे, शरद पवारांच्या विचाराचा माणूस आहे, असे आरोप जरांगे पाटलांवरती सातत्यानं होत होते. तेच जरांगे पाटील मात्र आता भाजपला कुठेतरी फायदेशीर ठरता की काय अशी परिस्थिती राजकीय वर्तुळामध्ये उपस्थित झाली आहे. राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे की आतापर्यंत आपण जर बघितलं असेल तर उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी असेल यांच्या पाठीमागं मराठा समाजाचा हक्काचं वोट बँक होतं, ते वोट बँक आता कुठेतरी विस्कळीत होणार आहे आणि भाजपनं ज्यासाठी अट्टहास केलेला होता नारायण राणेंना सोबत घ्यायचा किंवा अशोकराव चव्हाणांना सोबत घ्यायचा, एकनाथ शिंदेंना सोबत घ्यायचा, अजितदादांना सोबत घ्यायचा, जो काही मराठा चेहरा राज्यासाठी भाजपला हवा होता तो मात्र कुठेही भेटताना त्यांना बघायला मिळत नाही. मात्र मनोज जरांगे पाटील आता या ठिकाणी या सत्ताधाऱ्यांनाही आणि विरोधकांनाही सुरुंग लावताना आपल्याला बघायला मिळतील. काही ठिकाणी निश्चितच या ठिकाणी अनेक ठिकाणी आपण जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन हजार एकोणावीस मध्ये ज्या पद्धतीची परिस्थिती उपस्थित झाली होती, मराठा फॅक्टर चालवलेलं होतं, मराठा फॅक्टर आता फक्त ट्रॅक्टर असं ज्या पद्धतीनं चालवलेलं होतं तेच आगामी काळामध्ये राज्यभरामध्ये होताना आपल्याला बघायला मिळेल. हर्षवर्धन जाधवांनी काटेकी टक्कर देण्याचं काम या ठिकाणी इम्तियाज जलील असतील किंवा चंद्रकांत खैरे असतील यांना केलेलं होतं. निर्णायक भूमिका ही हर्षवर्धन जाधवांची ठरलेली होती आणि त्यातूनच कुठेतरी आपण जर बघितलं असेल तर निश्चित या ठिकाणी चंद्रकांत खैरेंना फटका बसला होता आणि वंचित आणि एम I एमच्या ताकदीवरती इम्तियाज जलील हे निवडून आलेले होते. त्याच पद्धतीचा अनेक ठिकाणी फटका हा बसू शकतो, तशा पद्धतीची निर्णायक खेळी या ठिकाणी होऊ शकते.
निर्णायक खेळी या ठिकाणी होऊ शकते अशा पद्धतीचं एकंदरीत वातावरण तयार झालेलं आहे. आणि त्यामुळं आता आगामी काळामध्ये नेमकी कशा पद्धतीचं वातावरण तयार होत आहे हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. ज्या पद्धतीनं हर्षवर्धन जाधवांनी तप दिली होती त्याच पद्धतीनं आगामी काळामध्ये देखील जरांगे पाटील जे उमेदवार देणार आहेत किंवा ज्या ज्या लोकसभा मतदारसंघातून मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी जे उमेदवार मैदानात उतरणार आहेत ती सर्व मात्र कुठेतरी निर्णायक भूमिका ठरवू शकतात अशा पद्धतीचं वातावरण सध्या तयार झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. एकंदरीतच मित्रांनो आपण जर बघितलं सातारा लोकसभा मतदारसंघ असेल, कोल्हापूर असेल, त्यानंतर सोलापूर असेल, अशा अनेक ठिकाणची जी राजकीय गणितं आहेत ती बदलताना आपल्याला बघायला मिळतील. ज्या पद्धतीनं हर्षवर्धन जाधव यांची ही भूमिका होती ती निर्णायक ठरलेली होती, अशीच निर्णायक भूमिका आता जालन्यामध्ये जो कोणी उमेदवार असेल तो ठरवू शकतो, कारण वीस टक्के जवळपास मतदार हे मराठा समाजातील आहे आणि निश्चितच त्या ठिकाणी ते परिणामकारक ठरू शकतात. एक गट्टा मराठा समाजाचं मतदान जे आहे तो मराठा उमेदवार जो असेल त्याला जाऊ शकतं आणि त्यामुळे ही कुठेतरी हक्काची वोट बँक रावसाहेब दानवे यांची तुटल्यामुळं रावसाहेब दानवे जे की आतापर्यंत पाच वेळा कुठल्याही प्रकारचा त्यांनी पराभव स्वीकारलेला नाही किंवा सामोरे गेले नाही, ते आता कुठेतरी पराभूत होऊ शकतात. एकोणावीसशे नव्याण्णव पासून ते आता दोन हजार चोवीस पर्यंत, त्यातल्या त्यात दोन हजार नऊचा काळ जर वगळला तर रावसाहेब दानवे हे कुठल्याही प्रकारच्या पराभवाला सामोरे गेले नाही किंवा त्यांचा कुठल्याही प्रकारचा पराभव झालेला नाही. मात्र यावेळी त्यांचे देखील नाकी नऊ येऊ शकतात अशी परिस्थिती जरांगे पाटलांनी उपस्थित केली आहे, कारण आता तो क्रांतीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. सुरुवातीपासून आपण जर बघितलं असेल तर जरांगे पाटलांनी छोट्याशा गावातून ती एक ठिणगी टाकलेली होती आणि आता या ठिणगीनं वणव्याचं रूप धारण केलेलं आहे आणि ते संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आता लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं बाहेर पडताना आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे निश्चितच जरांगे पाटलांची आणि त्यांच्यासोबत असलेल्या त्यांच्या समर्थकांची भूमिका ही निर्णायक ठरणार आहे. त्यामुळं कुठेतरी जे काही आता जरांगे पाटलांच्या विरोधात बोलणारे अजय बाविस्कर असतील किंवा संगीता वानखेडे असतील किंवा इतर जी कोणी मंडळी होती आतापर्यंत ती शांत होती, मात्र ज्यावेळी त्यांची कालची बैठक पार पडली ते पुन्हा एकदा सक्रिय झाले आणि त्यामुळं त्यांच्यावरती समाजानं ज्या पद्धतीनं टप्पा मारला की हे सत्ताधाऱ्यांची लोक आहेत तोच कुठेतरी या ठिकाणी एकंदरीतच खरा होताना दिसतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. तशी एक शक्यता वर्तवली जाते की सत्ताधाऱ्यांनीच त्यांना कॅमेरासमोर बसवलेलं आहे, त्यामुळं समाजातून त्यांच्या विरोधात देखील मोठ्या प्रमाणामध्ये रोष व्यक्त करण्यात येतो. विशेष म्हणजे सरकार जी आहे ती विरोधी बाकावरती बसलेली लोक असतील त्यांनी देखील दोन वर्ष भोगलेली सत्ता आहे, त्यानंतर तीन वर्ष सध्याची जी महायुती सरकार आहे ती सत्ताधारी आहेत त्यांनी देखील सत्ता भोगली आहे, मात्र मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागला नाही आहे. महाविकास आघाडीच्या काळातही जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू होतं, त्यावेळी देखील त्यांना न्याय भेटला नाही. महायुती सरकारच्या काळात देखील त्यांचं आंदोलन सुरू होतं, तेव्हा देखील न्याय भेटला नाही. त्यामुळं आता मराठा समाजाची जी काही भूमिका असेल किंवा जरांगे पाटलांची जी काही भूमिका असेल ही निर्णायक ठरणार आहे. आता वेळच ठरवेल की कशा पद्धतीनं कोणकोणत्या मतदारसंघामध्ये जरांगे पाटलांची भूमिका जी आहे ती निर्णायक ठरते. एकंदरीतच मित्रांनो, तुम्ही नेमकी कोणत्या लोकसभा मतदारसंघातून हा व्हिडिओ बघताय आणि तुमच्या मतदारसंघामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तुम्हाला काय वाटतंय, जरांगे पाटलांनी घेतलेली भूमिका ही निर्णायक ठरू शकते का? या संदर्भात तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवणं आवश्यक आहे, नक्की कळवा. वेळ झाली थांबण्याची, थांबूया तिथं. तोपर्यंत बघत राहा आमचं प्रिय यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेज. थांबूया तिथं. धन्यवाद.